सिरसघाट पुनर्वसन येथे रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली असता दोन आरोपींच्या ताब्यातून 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस उपनिरीक्षक चांदोरे हे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी ट्रॅक्टर चालक अमित उईके, वय 28 वर्षे, याने आरोपी ट्रॅक्टर मालक राकेश राघोर्ते, वय 28 वर्षे, राहणार सुरेवाडा पुनर्वसन, याच्या सांगण्यावरून त्याच्या ताब्यातील विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये एक ब्रास रेती विना पास परवाना सिरसघाट पुनर्वसन येथे अवैध वाहतूक करीत असताना दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान मिळून आला. आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चांदोरे यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार राठोड हे करीत आहेत.